आत्ता जरा खाली येईल आणि आपले व्हायरल बॉय अमोल इकडे आणि आरुश्री वहिनी आली आहे इकडे. सगळी वटपौर्णिमेची तयारी आणि बार्गेनिंग जबरदस्त करता, म्हणजे डायरेक्ट आडबडीत घालून टाकता. सुरमई आहे, सौंदाळे, बांगडे. इकडे फणस बघा केवढे आहेत ते. ओ कसे फणस आहे? ओ तुमच्या ते कसे कसे ते? अडीचशे, दीडशे आणि तीनशे. शहाळी पण येली असत. कशी आहेत हो? सत्तर रुपये. कोणच्या तेव्हाच गोरो झालं, आली बाहेर पडणार नसताना त्याच्यामुळे तो गोरो चोळ चोकट चोळ. कोदे काका भजी काढतायत, स्पेशल कोद्यांची भजी, गोल भजी. आता पळाते किती गे ती थांबाचीच नाही तर. बांगडे, पातनशाही बांगडे, बारकी धोडी असं. दहा तारखेला ना वटपौर्णिमा आणि त्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने आज रविवारचो बाजार आहे, तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुपल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. बरेच दिवस म्हणजे मे महिन्यातले अक्षरशः बाजार कव्हर करूक मिळाले नाही कामानिमित्त. तर आज असा रविवार आणि येणारा मंगळवार ह्यो वटपौर्णिमेचो बाजार म्हणून आज तो भरलेलो असा. आणि आजच्या बाजारात काय काय असा, सध्याच्या बाजारची परिस्थिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार असो. व्हिडिओ तुम्ही खंयसून बघतास तो कमेंट करून सांगा, म्हणजे आमका समजात की आपलो आचऱ्याचो बाजार हा ह्यो खंयपर्यंत पोचलेलो होतो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बरीचशी गर्दी असा. मी खालना वरती इलय, म्हटलं वरना व्हिडिओ सुरुवात करूया म्हणून. आता मी तिठ्यावर असा आहे आणि तिठ्यावरनं आपण आता या व्हिडिओ सुरुवात करणार आहोत. चला. आणि आता मी माणिकच्या दुकानात असं आहे आणि हे वहिनी आपले फॉलोअर्स असतात, सबस्क्रायबर असतात आणि ते पिगमी गोळा करण्याचं काम करतात. कायम इकडे आचरा बाजार आणि इतर आजूबाजूचे जे दुकानं असतात तिकडे पिगमी गोळा करतात. आणि ह्यो आनंद एका तुम्ही ओळखत असताल.
हा, नमस्कार नमस्कार.
आणि बाजारामुळे सगळी गडबड चालू आहे इकडे. आता मी बरोबर तिठ्यावर असा. ह्यो रोड येतो तो देवगडवरना, ह्यो रोड येतो तो कणकवलीवरना आणि ह्यो रोड येतो तो मालवणवरना. म्हणजे तीन तालुक्यांका जोडणारो आचऱ्याचो बाजार आज आपण बघणार असो. बाजारात बरीचशी गर्दी असा, बराचसा ट्रॅफिक त्याच्यामुळे जास्त असता. मे मे महिन्यातले चाकरमाने वगैरे बरेचसे जाऊ गेले, परंतु वटपौर्णिमेचो बाजार असल्यामुळे बरेचसे बरीचशी गर्दी आज व्हिडिओ आज आपण बघणार असो. इकडे फणस वगैरे असत, सगळे जे काय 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 वस्तू इले आहेत ते आपण बघूया. चला चला आता हळूहळू खाली जाऊया. इकडे आपण बंदर लाईन आहे, त्या बंदर लाईनीवरती इकडे बाजार भरता आणि बरीचशी गर्दी असा. आणि अमोलने पण कॉल केलेले आहे, अमोल पण येऊचो असा, बघूया खंय भेटता तो अमोल, जाऊया चला. आणि आत्ताच आत्ताचे बाजार जे असतात ना ते बऱ्यापैकी वरतीपर्यंत भरतात आणि बरीचशी गर्दी असता. पाऊस पण नाही त्याच्यामुळे बाजारात पण गर्दी भरपूर आहे.
बघा इकडनं सुरुवात झाली हा. पपई असत, अननस, फणस आणि हे आमचे मॅडम. <laughs> बरे आज हो मॉप दिवसान दिसता. हो कसे फणस? शंभर रुपये. आणि अननस?
अननस साठ रुपये.
ओके. आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या मित्राचं दुकान वगैरे बघितलं असतो मी इकडे बघा, तरी पण आज दाखवत आहे मी. चुकला बिकला असाल तर इकडे विनय असा. आणि इकडे सगळा जा प्लॅस्टिक फायबरचा जो सामान लागता ना मटेरियल आपले काय बराचसा टेबल खुर्ची वगैरे सगळे तर इकडे विनयकडे मिळता. गरमी झाली आहे त्याच्यामुळे दोन दोन फॅन लावले ना ते बघा. <laughs> एक चालू हा तर एक चालू हा. गर्दी हा ना बाजारात बऱ्यापैकी भरपूर गर्दी आहे आणि गरम जाम होता. हो का? इकडे ज जस्ट तुम्ही आतमध्ये बाजारात येलास ना की तुमचं हय याचं दुकान असं. हा वटपौर्णिमेचा बाजार परवा ना.
वटपौर्णिमेचो बाजार. हम्म.
तर जाऊया खाली. इकडे फुलझाडांची वगैरे झाडा वगैरे दुकानं वगैरे बरीचशी असत. आणि तुमका ह्या आचऱ्याच्या बाजारात गावठी वस्तू ज्या असत, जे गावठी तांदूळ कोकमा वगैरे असतात ना, ते सुद्धा इकडे घेऊक मिळतात. हे बघा इकडे फणस अननस बरेचसे असत. आत्ता जरा खाली येईल आणि आपले व्हायरल बॉय अमोल इकडे आणि आरुश्री वहिनी आली आहे इकडे. सगळी वटपौर्णिमेची तयारी आणि बार्गेनिंग जबरदस्त करता, म्हणजे डायरेक्ट आडबडीत घालून टाकता.
वटपौर्णिमेची तयारी.
बरोबर ना रे?
तुम्ही कसे आहात?
मजेत.
पहिल्यांदाच भेटलो आम्ही ना?
हो नाही कसे पाहिलं बाजारात पहिल्यांदा तसे भेटलो आपण.
आम्ही पहिल्यांदा भेटलो, कधी भेटलो? कधी? हा बरोबर, सॉरी, एका ह्याला भेटलो कॅपिटल रिसॉर्टला.
हे झाडू जे आपल्या माडाच्या ह्याच्यापासून हिरांपासून बनवतं ते नारळ. आणि हे बघा इकडे आपल्या गावातले हिरलेवाडीतले असत. हे काय काय आता बघूया. हे बघा हे सगळी शेगलाची भाजी, त्याच्यानंतर वाली, ह्या काय ह्या सुक्या खोबरा आहे बघा. कशी
तीस रुपये पंचवीस द्या.
एक फणस? फणस कसे आहेत?
पण ऐंशी रुपये ना,
आणि हे आंबे कसले ते?
पन्नास ना.
कसले ते? तोतापुरी. आपली हिरलेवाडीतले बघा हे सगळे प्रोडक्ट घेऊन बसतात हे बघा. बरेच काय काय असं. चला खाली जाऊया. इकडे मसाल्याचे पदार्थ सगळे असतात, मिरची वगैरे सगळे, गरम सामान वगैरे. इकडे फुलझाडा आणि फणस वगैरे. आज तुमका फणस अननसा वगैरे हेच गोष्टी जास्त तुमका बघूक मिळतले. बघूया जाऊया हळूहळू खाली.
दीडशेला दोन.
हा इकडे बाजारात थोडं पुढे गेलो, आपले बकऱ्याचं फ्रेश मटन इकडे मिळेल.
हा या एकदम प्युअर गावठी, एकदम प्युअर गावठी, प्युअर.
गावठी काय रेट आहे सध्या?
सध्या आठशे नऊशे. बकरीचा पाहिजे तर आठशे, बकऱ्याचा पाहिजे तर नऊशे.
आठशे नऊशे रुपये किलो.
बकरी म्हणजे पाच.
आणि भाई किलो घेऊ का? घेऊ किलो पाच किलो, पाच किलो
ओझडीला आलो आहे ते. ओझडी घ्यायची आहे मला.
ओजडी घेऊ किलो स्पेशल. हां आधी बघा तिकडे चिकन घेऊसाठी हे जाधव आपले चिकनचे आणि अंड्यांचे होलसेल व्यापारी असत, त्यांचं दुकान असतं. तर त्यांच्या दुकानात मी चिकन घेऊ गेलो. आज चिकनचं बेत आहे आमच्याकडे. बघा एक किलो सांगितलं आहे, जरा वेळ हा, गर्दी आहे खूप. चला चिकन घेतलं आहे आणि खाली खाली दाखवते तुमका काय काय येईल आता. इकडे अननस आज तुमका आज सगळं एकाच बघ गावतले. आणि खंयसून खंयसून बाहेर बाहेरसून व्यापारी येतात ह्या बाजारासाठी. आणि सध्याच्या ह्याच्यातलो फेमस आणि मोठो भरणारो बाजार आपल्या पंचक्रोशीतलो आचरा बाजारच असा, त्याच्यामुळे इकडे गर्दी खूप होत आणि सगळे गोष्टी इकडे मिळतात, त्याच्यामुळे बरीचशी गर्दी या बाजाराच्या निमित्तानं होत असते. शहाळी पण येली असत. कशी आहे तो? सत्तर रुपये. महाराष्ट्र बँकेकडनं खाली येईल.
हो खंय चाललात?
हो आपल्या असाच पोटा पोट पोटा पाण्याचा.
पोटा पाणी आम्ही हे पोटा पाण्याकच घेतलो का?
इकडे सगळं खाऊचे गोष्टी असतात बघा. इकडे ऊसाचं स्पेशल रस, ऊसाचा रस प्रत्येक बाजारा दिवशी इकडे असता. आणि ते निकलो आलो बघा. ए हाय,
बाजार घेऊ किलो तुला बाजार टाकलं
तू काय ह्या केलं का? रस पिला का? हय तू हय काय करता गाडीवर जाऊचो तो? हय हा
खंय लावलं?
हय
खंयची काय ते लावलं?
थोडं खाली येईल. कोण नाही कोण अगदी भेटत असतात कायम बाजारात वगैरे, पिठ्यावर वगैरे येईलच काय पण कोण नाही कोण भेटत असतं. आज अननस अननस मरणाचे अननस असत. हे बघा सगळी कपड्याची दुकानं, इकडे भाजी. आता इकडनं ना जास्त ते भाजीची दुकानं जी असतात ती इकडे तुमका जास्त बघूक मिळतली. खाली नेहमी दाखवत होते वामनरावांचं इकडे मसाल्याचं दुकान आहे. आणि इकडे बरेचसे गोष्टी ज्या असतात हे बघा, आगूळ वगैरे असं ना तो इकडे मिळतं आहे. गावठी तांदूळ, गावठी पिठा वगैरे असतात ना ते इकडे मिळतात हे बघा. आणि या वामन आचरेकरांचं मसाल्याचं दुकान, हे बघा, सगळ्या प्रकारचे मसाले इकडे मिळतात हे बघा.
ना मग.
कोणच्या तेव्हाच गोरो झालं, आली बाहेर पडणं नसताना त्याच्यामुळे तो गोरो चोळ चोकट चोळ.
पिठाचे.
ब्लिचिंग लावला ना, ब्लिचिंग पावडर.
केस केस मेला ते पांढरे दिसत.
आला वय झाला, माता झाला तो. काळा लावता रे बाबा.
चला मंदाराच्या सलून मध्ये टाइमपास करून पुढे बाजारा गेला. हा अरे तुमका सामान ना ना बाजाराचे दिवसात गाडी आत घालता असते. तास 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 का काय बाजार सरलो, बाजार का गेलो झाला आता. हे बघा, ह्यो आपलो भाव अशी कणकवलीसून येता या बाजारात आणि प्रत्येक बाजारात असता. चला आणि आमचो टाइमपास तुमका दाखवतोय. हो बघा, हो ह्यो आमचो टाइमपास, हय कायम टाइमपास करतात.
पिके असला तर घ्यावा. एक पिका टाका ना.
हो कशी किलो केळी?
ते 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 काढता सर. एक टाका पिके.
इकडे बँक ऑफ इंडिया असा समोर आणि इकडे जे असत ना ते संपूर्ण गावठी बाजार असतो. बघा झाडू वगैरे येल्यात, नारळ वगैरे तुमका ना खाली मिळतले. यंदा नारळ बऱ्यापैकी महाग झालेले, म्हणजे मे महिन्यात चाळीस पंचेचाळीस, मोठ्यातले पन्नास असे नारळ होते. आणि इकडे पण खाली फणस बरेच असत. हे बघा बारा वाजत इले. काय केलं मगाशी चांगलं असता? हा चालू हा. आणि आमची भावकीचं दुकान ह्या. हे बघा हय नारळ असं. ह्या बघा नारळ महाग झालेले ना. कसे कसे किलो नारळ, कसे किलो? इकडे फणस बघा केवढे आहेत ते. हो कसे फणस आहे? हो तुमच्या ते कसे कसे ते? अडीचशे, दीडशे आणि तीनशे. चला हळूहळू पुढे. आता मी बँकेकडे येईल आणि हे बघा इकडचं बाजार आता वाजले आहेत बारा, त्याच्यामुळे बरेचसे जण बाजार करून गेलेले असत, तरी पण इकडे अजून बरेच काय काय असं ते. हो चला हे बघा इकडे पण भाजी चपलावाले कपड्यावाले इकडे असतात. <laughs> हे बघा ही एक काकी आहे ना, ती आपल्या मित्राची आई आहे, स्वानंद. काय घे बरी हो. <laughs> याच्याकडे नारळ, कोकमा, फणस. अरे या कसे आहेत कोकमा, कसे आहेत? वाढलो रे पाऊस पडल्यामुळे.
पाऊस पडल्यामुळे सुकली नाही ना पप्पा.
आणि नारळ कसे?
नारळ तीस
तीस पस्तीस चाळीस. आणि फणस तुमच्याकडचे फणस न्ही? हो, बाकी बरोबर ना? हो. इकडे सगळे सुपारी काजू वगैरे घेतात आणि इकडे जांभळीची आपली काकी बसली आहे, ही वाडेकर काकी, यांचा मँग्रोव्ह सफारी वगैरे असं कायाकिंग वगैरे, आणि ती नारळ घेऊन बसतं. काय घे हे बघा, ही एक बसले. नारळ कसे, हे कसे आणि ते
हे नारळ पस्तीस रुपये, ते तीस रुपये, ते
आणि हे वर वर तीन किती काढून ठेवलं <laughs> यांचा ह्याच्यात महाग झाले ना, ह्याच्यात महाग झाले ना, नको नको, ह्याच्यात महाग झाले ना मे महिने किती
हे तीन ते तीस वाले. उघडा धर. हा असं हो काय महागत का चाळीस रुपये पन्नास पस्तीस पासून आज खूपच हे दारू पण ना माझी
हे बघा असं. अरे ते अमोलला हवी होती, बघल्या मागाशी इल्लो तो.
तुझ्या हो
कशी ती हय, कशी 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 ती?
दोनशे एकशे ऐंशी घेतो.
हे बघा इकडे पण झाडू असं. चला, <laughs> हे कोण नाही कोण आपल्या ओळखीच्या गावात असतं. हा एक आपल्या मित्राचं दुकान आहे इकडे, संदीपचा, त्या दिवशी समुद्रावर भेटलेलो आहे बघ. हे पण नारळ असं, चकली असं. हे ह्या काय, ह्या काय फणसाचे वेपर दरे का वेपर?
वेफर
<laughs>
काय म्हणजे तळलेले खोबऱ्याला तयार तळलेले.
फण फणसाचे वेपर्स. इकडे पोहे वगैरे असत, आगोळ वगैरे.
गावठी.
आणि थंडा घेऊन चाललो हा, दोनच पुरे मला. हे क्या क्या मेला मोठा तरी घ्यायचा.
हे बघा, हे आचऱ्याचे टाटा बिर्ला, उदाजी पाटील.
आचऱ्याचे कोण?
टाटा बिर्ला. टाटा.
काय तर लहान झाला मला जीवाच्या मनात.
दर्यात जाऊन आता झालेले आहेत ही पहाटे.
ए जीवाच्या मनात लहान झाला आहे मोठा ह्याचा घेऊ का ते एक दीड लिटर दोन लिटर. काय गेलो संदीप? हे बघ इकडे भजी वगैरे स्पेशल मिळतात. कोदे काका भजी काढतायत स्पेशल, कोद्यांची भजी, गोल भजी. आणि इकडे आपल्या गावडोडीचे आमचे मेंबर असत, ते इकडे झाडू घेऊन बसले आहेत. अननस असत. ओ कसे झाडू दिलास?
लाडू एकशे ऐंशी, दोनशे, मोठेवाले दोनशे, एकदम लहान एकशे वीस.
वाव. <laughs> आता विचारी होतोय खंय गेला मधला को, आताच विचारी होतोय गेली खंय होत
होय, माका सांगतात परा विचारून गेलो काकी काय म्हणून.
बारको नाही होय.
नाही, बारक्याक आताच नेल्या हॉटेलला.
इकडे गोलमो वगैरे सुकी मच्छी वगैरे इकडे असते बघा. जाडो गोलीम मोठो सोडे वगैरे इकडे असते बघा. इकडे पाटकरांच्या दुकानाकडे पण बसलेले असतात. नमस्कार हो. हे बघा ही काकी विकी फणस बिनस घेऊन बसली आहे. हे कसे फणस? फणस कसे? तू तू आणलं कोणचे ते?
ते हिचे.
शंभर रुपये.
माकडला तू घेऊन बसला की. पण मच्छी मार्केट, मच्छी मार्केटमध्ये गेलो असो.
फोटो काढू की बाबा.
मासे बघा काय काय. हे काय तर तिसरे काय मुळे मुळे ह्या काय कालवा, कालवा देव बांगडे आणि हे खाडीतले मासे
ये
ते
पराडा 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 हे पराडा ते सास मासे काय मेला कापी तसं तुका माशाची ओळख नाही.
कसले माका माहिती हो. सांग आमका, आम्हीच सगळं सांगलं तर तसं जमाचा नाही ना. सगळा तुमका विचार सांगा कोया.
आम्ही सांगा खोय मग असं सांग ना, आम्ही सांगा खोय होतं मग आम्ही किमती पण सांगतलो.
आता पळाते कित्या गे ती थांबाचीच नाही तर. बांगडे पातनशाही बांगडे बारकी धोडी असं.
बारपाचे नाही हो ते बघ.
हेमाताई इकडे मासे विकते आहे. सुरमई आहेत, सौंदाळे, बांगडे, बोयटा असतात हे खाडीतले मासे, बांगडे, बोयटा आहे बघा. सरले मग आमका उशीर झालो. याच्यात कालवा होता, कालवा आहे स्पेशल.
शंभर रुपये पिशवी अशी अशी फोडतात.
हा आणि आणि खातात कशी, बनवतात तरी कशी ती सांग.
टमाटे आमटे
माती,
बटाटो घालून बनवतात.
चेंबूर. अरे आणि बाजार संपवून आता आम्ही खाली इलो आणि आणि हय हय रिक्षावाले असतात ते बघा. हो काय आला जातो खाली
नाही हा स्पीड झाले हो.
येतोय मी, थांब बांधले.
चार झाले हो.
तर मित्रांनो आत्ता मी घरी इलोय. आज मी गाडी घेऊन नाही होते, खालना बाजारातनं वर गेलोय आणि वरनं परत खाली इलोय. अमोल इलो, अमोल भेटलो आणि खूप धमाल इली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेच्या निमित्तानं भरलेलो बाजार बघितलो. तो बाजार तुम्ही खंयसून बघतास, खंयसून बघितलास आणि आपल्या चॅनलचे व्हिडिओ तुम्ही खंयसून बघतास ते कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आमका समजत बुवा तुमचं चॅनल बुवा ह्या ह्या अमुक अमुक एरियात आपला पोचला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आचरा बाजार जो बघितलो वटपौर्णिमेच्या निमित्तानं भरलेलो. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.